नांदेड, हिंगोली, यवतमाळ जिल्ह्यातील सीमेवर असलेल्या पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे विदर्भ मराठवाडा संपर्क तुटलाय. इसापूर धरणातील पाण्याची आवक वाढल्यामुळे तेरा दरवाजे उघडले. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात आणि गावात पाणी शिरून घरासह पिकांचं मोठं नुकसान. पुढील पाच दिवस धोक्याचे, महाराष्ट्रावर दुहेरी संकट. पुढील पाच दिवस धोक्याचे, महाराष्ट्रावर दुहेरी संकट, हेल्पलाईन क्रमांक जारी. राज्यात पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या दोन दिवसांपासून अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून पुराचा धोका वाढला आहे. राज्यातील काही गावांना तर तळ्याचं स्वरूप आलं आहे. अनेक भागांमध्ये पाणी साचल्यानं नागरिकांची चांगलीच गैरसोय होत आहे. दरम्यान आता चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. हवामान विभागाकडून राज्यात एकवीस ऑगस्टपर्यंत अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाच्या मुंबई प्रादेशिक केंद्राकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार राज्यात पुढील काही दिवस सोळा ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान अतिवृष्टीसह वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवण्यात आली असल्याचं राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून सांगण्यात आलं आहे. राज्यात अतिवृष्टीची आपत्तीच्या अनुषंगाने प्रशासनातर्फे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल यांना आपत्कालीन परिस्थितीकरिता सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. हिंगोली, नांदेड, यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या पैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून सर्व जिल्ह्यातील पूर परिस्थितीबाबत नागरिकांना सूचित करण्यात आलं आहे. नागरिकांनी पूरस्थितीपासून सुरक्षित राहण्यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत सूचना देण्यात आल्या असून खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.